Versova विधानसभा मतदारसंघातील जोगेश्वरी पश्चिम परिसरातील बांदिवली हिल मैदानावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे नव्याने बांधण्यात आलेल्या बालवाडी आणि शेडच्या कामांचं उद्घाटन पार पडलेलं आहे आणि या कार्यक्रमाचं उद्घाटन शिवसेना नेते, आमदार आणि विभाग प्रमुख ॲडव्होकेट अनिल परब यांच्या हस्ते करण्यात आलंय. प्रमुख उपस्थिती आमदार हरून खान यांची होती, तर त्यांच्या निधीतून हे काम पूर्णत्वास नेण्यात आलं होतं.
शिवसेनेमध्ये जातपात धर्म आम्ही मानत नाही. शिवसेनेचा कार्यकर्ता हेच आमचं सर्टिफिकेट. हारून खान हा शाखा प्रमुख होता, उपविभाग प्रमुख होता, त्यांच्या पत्नी नगरसेविका होत्या. त्याच्यामुळे शिवसेनेचा हाडाचा कार्यकर्ता म्हणून त्याला उद्धव साहेबांनी तिकीट दिली. आणि एक कार्यकर्ता ज्यावेळेला आमदार होतो त्यावेळेला विभागातील जनतेची कशी सेवा करतो याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे हारून खान आहे. आज या विभागामध्ये त्यांनी ताबडतोब समाज कल्याण केंद्र, शेड याचं आज त्यांच्या निधीतनं जे काम झाले त्याचं आज लोकार्पण झालेलं आहे. आणि आम्ही कुठल्याही शिवसेनेने कधी जात पात धर्म बघून काम केलेलं नाही. या विभागामध्ये सगळ्या जातीचे सगळ्या धर्माचे लोक राहतात आणि सगळ्या जातीच्या आणि सगळ्या धर्माच्या लोकांची सेवा करणं हे आमदाराचं, नगरसेवकाचं, शाखा प्रमुखाचं, माझं, भैयांचं, सगळ्यांचं काम आहे आणि ते अतिशय प्रामाणिकपणे आम्ही करत राहू.
या विभागात जेव्हा आम्ही येतो, या विभागामध्ये तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की काही वर्षा अगोदर इथे एक मोठी घटना घडली होती आणि जी घटना घडली होती त्या घटनेमध्ये किती लोक मरण पावली होती, किती घरं उद्ध्वस्त झाली होती. त्यावेळेस सुद्धा त्या घरांसाठी जो आले होते ते आमचे विभाग प्रमुख, आमदार, आमच्या सगळ्यांचे प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर आणि शिवसेना नेते ॲडव्होकेट अनिल परब साहेब, आपण सगळ्यांनी इथे उपस्थित राहून आजच्या या कार्यक्रमाला जो शोभा आणली आणि या विभागामध्ये कोणताही छोटा मोठा कार्यक्रम असला तरी या विभागातली जनता या बांदिवली हिलमध्ये कोणत्याही कामासाठी कधीही पाठीमागे राहिलेली नाहीये. काल पण शिवसैनिक पाठीमागे माझे फिरत होते, आज पण आहे. कोण इथे गेला तिथे गेला, निष्ठा इथे गेली तिथे गेली, हे निष्ठा बघत नाहीये. फक्त शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना चार अक्षर हेच बघतात आणि त्या उमेदवाराच्या त्या माणसाच्या पाठीमागे राहतात. असे आमच्या बांदिवली हिलच्या सर्व उत्तर भारतीय असो, मुस्लिम असो, मराठी असो, बौद्ध असो, सर्व जाती जमातीचे लोक इथे राहतात. सर्वांचा मी मनापासून धन्यवाद करतो, आभार मानतो. आजपासून जी वास्तू तुमच्यासाठी बंद होती आजपासून चालू झालेली आहे, हे तुम्हाला सुपूर्द केलेली आहे आणि आपण याचा सर्वांनी आता वापर करावा.
उद्घाटन प्रसंगी परिसरातील नागरिकांनी दोन्ही आमदारांचं विशेषतः ॲडव्होकेट अनिल परब यांचं मार्गदर्शनाबद्दल आणि आमदार हरून खान यांच्या भरीव कामगिरीबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आणि कौतुक सुद्धा केलंय.
माननीय आमचे विभाग प्रमुख शिवसेना नेते अनिल परब साहेब यांनी त्यांचं एक कामाचा झपाटा त्यांचा असा की ते प्रत्येक जे नगरसेवक असोत, आमदार असोत, त्यांच्या मागे लागून ते लोक सगळी कामं करून घेतात. आणि तुम्ही म्हटलात की आता नवीन निर्वाचित आमदार, ते आमदार असायच्या अगोदरसुद्धा त्यांच्या कामाचा तडाखा इथे लागला होता बांदिवलीला. त्याने अनेक शौचालय बनवले, त्याने कॉन्क्रीटचे रस्ते बनवले, त्याने आमच्या मोटर पाण्यासाठी मोटरचे लाईन काम केले. त्यांच्या नगरसेविका जेव्हा आमच्याकडे शाहिदा हरून खान होत्या, त्यांच्यापासून हे उपविभाग प्रमुख जे आमचे पहिले होते हरून खान साहेब, त्यांनी कामाला इथे कुठलीच कमी दिली नव्हती. आणि आता ते आमदार झाले तर त्यांनी आमदार झाल्यावरती पहिलाच निधी आमच्या बालवाडीला आणि शेडला दिला. तर त्यांच्या कामाबद्दल असं की त्यांनी ह्या बांदिवलीचा कायापालट करण्याचं जर काम कोणी केलं असेल ते माननीय श्री हरून खान साहेब यांनी केलेलं आहे.
काय माहिती आहे साहेब, आमचे जे उपविभाग प्रमुख हरून खान साहेब आहेत, सध्या आमदार आहेत, त्यांच्या अगोदर त्यांची मिसेस होत्या शाहिदा हरून खान, तेव्हा ते नगरसेविका होत्या. साहेब तेव्हापासून आमच्या इकडे कार्यरत आहेत, प्रत्येक कामाला गती देत आहेत. आम्ही जे सांगू प्रत्येकांचे प्रश्न सोडवत आहेत. कुठलाही कार्य असेल त्यांच्याकडे सकाळी फोन किंवा करा किंवा रात्री फोन करा, ते नेहमी अवेलेबल आमच्यासाठी असतात. आम्ही त्यांच्याबरोबर प्रेम करतो, त्याच्यामुळे त्यांचं प्रेम आता तुम्हाला हे सगळं दिसत आहे. त्यांनी आम्हाला बालवाडी समाज मंदिर ओपन करून दिलं, गणपतीसाठी शेड ओपन करून दिलं.
ॲक्च्युली आमदार हा म्हणजे हरून खान साहेबांनी जे काही काम केलं ते आमच्यासाठी खूपच महत्त्वाचं आहे. कारण इथे बाथरूमचं वगैरे काम खूप वर्षापासून रखडलेलं होतं, रस्त्याची कामं होती, कचरापेटी होती. ही जी काही आहे ती सगळं हरून खान साहेबांच्याच मार्गदर्शनाखाली किंवा त्यांच्याच ह्याच्यामध्ये काय झालेलं आहे. त्यामुळे मी आमच्या मंडळाच्या वतीने आणि शिवसेनेतर्फे मी त्यांचे आभार मानतो.
आज आमच्या इथे जे शेडचं उद्घाटनचं उद्घाटन समारंभ आहे. तत्पूर्वी सांगण्यापूर्वी एकतर हरून खान साहेब की आम्ही गेल्या 25 वर्षापासून त्यांना 25 वर्ष आम्ही त्यांच्याबरोबर आहोत. ते जेव्हा शाखा प्रमुख होते, शाखा प्रमुख नंतर उपविभाग प्रमुख झाले. या विभागातली बरीचशी कामं ज्यावेळेस ते शाखा प्रमुख होते तेव्हापासून त्यांच्या हातातच बरीचशी कामं होती आणि या विभागात यापूर्वी जितकी कामं झालेली आहेत, पाण्याची मोटर बसवणं.
वर्सोवा विधानसभा मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे भव्य गुणगौरव समारंभाचं आयोजन करण्यात आलंय. हा कार्यक्रम शिवसेना विभाग प्रमुख अनिल परब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमदार हरून खान यांच्या नेतृत्वाखाली पार पडलाय.
आज आपल्याला यश मिळालंय, चांगले मार्क्स मिळालेत आणि मग आपल्यासाठी हा आनंदाचा सोहळा आहे. आणि अशा सोहळ्यात शिवसेनेने देखील सहभागी व्हावं आणि म्हणून शिवसेना शाखेच्या वतीने, 64च्या वतीने आपले आमदार हरून खान आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी आपला इथे सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला. या सगळ्या आयुष्याच्या पहिल्या टप्प्यावरती म्हणजे 10वी आणि 12वीच्या आपण चांगले यश मिळवले. आपल्याला अजून पुढे करिअरच्या मोठ्या मोठ्या वाटा शोधायच्या आहेत, आपलं करिअर बनवायचं आहे आणि हे करिअर बनवताना जे आपल्या विभागातले थोर मोठे आहेत त्यांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असला पाहिजे, त्यांच्या शुभेच्छा पाठीशी असल्या पाहिजे. ही ताकद फार मोठी आहे. आम्ही जिकडे जिकडे फिरत असतो तिकडे काही मोठे अधिकारी आम्हाला भेटतात, काही इंजिनियर्स असतात, काही डॉक्टर असतात, काही गव्हर्नमेंटचे मोठे ऑफिसर असतात, काही बँकांमध्ये असतात, एअरपोर्टमध्ये असतात आणि ते आम्हाला ज्या वेळेला सांगतात की तुमच्या हस्ते आमचा सत्कार झाला होता, शिवसेनेच्या हाताने माझा सत्कार झाला होता, त्यावेळी आम्हाला फार बरं वाटतं की आज हा विद्यार्थी त्यावेळेला शिवसेनेने सत्कार केलेला, परंतु इतक्या वर्षानंतर देखील शिवसेनेची आठवण विसरला नाही आहे.
तसंच त्यांनी जी सुरुवात केली आहे, बालवाडीपासून सुरुवात केली, 10वी आणि 12वीचे आता इथे झालेलं आहे. सगळ्यांचा मी आभार मानतो.
साहेब, तुम्ही आल्यानंतर आज असं आपलं वर्सोवा विधानसभेमध्ये नवीन ऊर्जा लोकांमध्ये निर्माण झाली, शिवसेनेमध्ये इन्कमिंगही सुरू झालेलं आहे आणि तुम्ही आमदार झाल्यानंतर खूप लोक तुमच्यासोबत जुळत आहेत, त्यांच्यासाठी दोन शब्द काय असतील?
मी आमदार झाल्यानंतर शिवसेनेत मोठ्या प्रमाणात या वर्सोवा विधानसभेत इन्कमिंग चालू आहे आणि सगळ्या पक्षांचे, सर्व पक्षांच्या, मनसेचे असो, भाजपचे असो, हे सगळे पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत ते शिवसेनेमध्ये येऊ इच्छित आहेत आणि मी सर्वांचा शिवसेनेमध्ये स्वागत करतो. सर्वांना घेऊन मी काम करीन. जे शिवसेनेमध्ये येतील, शिवसेनेसाठी काम करतील, उद्धव साहेबांचे हात मजबूत करतील, मी त्यांच्याबरोबर आहे.
खूप छान वाटतंय. साहेबांमुळे आम्हाला, आमच्या मुलाला प्रोत्साहन मिळेल थोडं आणखी सरांना एक बोलायचं होतं की स्केटिंगच्या ग्राउंडमध्ये थोडंसं चेंजेस करायचे होते जरा. स्केटिंगची रिंग चार बंगल्याच्या साईडवरती थोडंसं बांधकाम थोडंसं करायचं आहे, ते करण्यात येईल तर लय बरं होईल असं आमची इच्छा होती. वाटतंय ॲक्च्युली कसं आहे, हा मुलगा आता ह्या लहान वयामधून आम्ही तो प्रयत्न करतोय, पुढे जातोय आणि मला त्याबद्दल सरांचं पण अभिमान वाटतो की मुलांना ते प्रोत्साहन देत आहेत आणि आपल्या एरियामधले मुलं अशीच पुढे जाऊ देत.
शिवसेना नेते तसेच आमदार विभाग प्रमुख ॲडव्होकेट अनिल परब यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आमदार हरून खान आणि त्याचबरोबर शिवसेनेचे उपनेते अमोल कीर्तीकर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. आणि त्याचबरोबर आपण पाहत आहे सध्या या कार्यक्रमाचं आयोजन शाखा प्रमुख एकनाथ केळकर आणि महिला शाखा संघटक सुनीता गाडगे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रमुख मार्गदर्शक राजू मोरे यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी लोकेश मोरे जे अध्यक्ष आहेत, उपविभाग अधिकारी आहेत, रुपेश पाटील, संदीप बिरसनारे यांच्यासह अन्य पदाधिकारी, शिवसैनिक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.